मनसे नेते अमित ठाकरे यांनी अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवावी, मनसे नेते नितीन भुतारे यांची मागणी. अमित ठाकरे यांनीही येणारी लोकसभा निवडणूक दक्षिण नगर या मतदारसंघातून लढवावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना ईमेलद्वारे पत्र पाठवून मनसे जिल्हा सचिव नितीन भुतारे यांनी केली आहे. यावर राज ठाकरे तसेच अमित ठाकरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जर अमित ठाकरे यांच्यासारखा तरुण नेता दक्षिण लोकसभेत उतरला तर तरुण मतदार मोठ्या प्रमाणावर आकर्षित होईल. त्यामुळे भाजप पक्षासमोर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे मोठे आव्हान निर्माण होईल असे नितीन भुतारे म्हणाले.
सध्या देशामध्ये लोकसभेचं निवडणुकीचं बिगुल आणि जे वातावरण सुरू आहे, आजच आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे लोकसभेचा आढावा घेण्यासाठी नाशिक दौऱ्यावर आहेत. त्या माध्यमातूनच मी त्यांना ईमेलद्वारे पत्र पाठवून मागणी केली की आमचा जो नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधून मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे यांचे पुत्र अमितसाहेब ठाकरे यांनी निवडणूक लढवावी. कारण की आज जर पाहिलं तर नगर जिल्हा हा सहकार महर्षी तसेच साखर सम्राटांचा जिल्हा आहे. परंतु हे सगळं असताना इतके मोठे दिग्गज नेते असताना अनेक मंत्री होऊन गेलेत, अनेक नेते होऊन गेलेत, आजही आहेत. विखे पाटील पालकमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत. कुठंतरी हा जिल्हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. खासदार सुजय विखे विकासाचं काम सोडून अजूनपर्यंत साखर आणि डाळ वाटपाचाच कार्यक्रम त्यांचा चालू आहे. काल परवा जर पाहिलं तर त्यांना एका तालुक्यामध्ये याच कारणामुळं कार्यक्रमामध्ये नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. नागरिकांनी सरळ सरळ सांगितलं की तुम्ही आम्हाला तुमची साखर नको, आम्हाला तुमचं डाळ नको, तुम्ही आम्हाला जे आश्वासन दिलं होतं की पाणी देणार, आजपर्यंत तुमचं पाणी आमच्या घरापर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळं कुठंतरी विकास सुजय विखेंच्या माध्यमातून झालेला दिसत नाही व कुठंतरी त्यांना प्रतिस्पर्धी विरोधक या जिल्ह्यामध्ये दिसत नाही. जर ही निवडणूक अमितसाहेब ठाकरे यांनी जर लढवली तर नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मोठी ताकद या जिल्ह्यामध्ये वाढेल. तसंच राजसाहेबांच्या दूरदृष्टीने व राजसाहेबांचा जो काही पगडा सरकारवर आहे त्याच्या माध्यमातून अनेक विकास कामं या जिल्ह्यात होईल व या जिल्ह्याला फायदा होईल. त्यामुळे मी त्यांना मागणी केली व अमितसाहेब ठाकरे यांनीसुद्धा हा विचार करावा. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून जर निवडणूक लढवली तर नक्कीच या पक्षाला फायदा होईल व तरुणांचा मोठा प्रतिसाद मिळून नागरिकांचे मोठं मतदान होईल. रा अमितसाहेब ठाकरे हे प्रचंड मताने या मतदारसंघामध्ये निवडून येतील. त्यामुळे या मागणीचा कुठंतरी राजसाहेबांनी विचार करावा अशी मी त्यांना विनंती देखील केली.